अंभई ग्रामपंचायत कार्यालयात आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महर्षी वाल्मिकी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. सिल्लोड तालुक्यातील अंभई येथील ग्रामपंचायत कार्यालयात आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला पुंडलिक जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पुंडलिक जाधव, डॉक्टर एच डी वडोदे यांची महर्षी वाल्मिकी यांच्या जीवन कार्यावर भाषणे झाली. यावेळी रामदास दुतोंडे, त्रिंबक गव्हाणे, बेला अप्पा, रब्बानी शहा, फैयाज देशमुख, रुद्राप्पा नगरे, नितीन मुंडे, ईश्वर दांडगे, हरसिंग मुंडे, गंगाधर दांडगे, मोहसिन देशमुख, माणिकराव दांडगे, सोपान मैंद, विजय मांगळूरकर, ग्रामपंचायत सदस्य राजू सोनवणे, सद्दाम तडवी, विजय मुंडे, वाहेद देशमुख, किरण सोनवणे, ग्रामस्थ आणि आदिवासी कोळी समाज बांधव उपस्थित होते. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.